वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय दलित पॅन्थरच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी पत्रकार वैजनाथ गायकवाड यांची फेर निवड करण्यात आली असून भारतीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादासजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष फतेहसिंहराजे भोसले व महाराष्ट्र राज्य सचिव आदरणीय शामराव सावळेसाहेब यांचे त्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. पत्रकार वैजनाथ गायकवाड यांची बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ज्ञानपीठ गारमेंट व राष्ट्रनायक डिजिटल सेवा केंद्र, माधवबाग, परळी वैजनाथ येथे विलास मुंडे मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर याच कार्यक्रमात परळी पंचायत समितीचे कर्मचारी भागवत सावजी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर मुंजा मस्के, सिद्धार्थ जोगदंड, राजू जगताप, बालाजी बने आदी मान्यवर उपस्थित होते. तर परळी तालुक्यातील मौजे नागापूर येथे नागापूर मित्रमंडळाच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नागापूर येथे जिल्हा अध्यक्ष वैजनाथ गायकवाड व तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांचा समस्त गावकऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भागवतभाऊ मुंडे यांनी सदर निवडीचे स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा देऊन म्हणाले की, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला मूलमंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मार्ग अंगीकार करून कार्यकर्त्यांनी माणसं जोडून चळवळ पुढे नेणे आवश्यक आहे. तर पत्रकार तथा जिल्हा अध्यक्ष वैजनाथ गायकवाड आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, भारतीय दलित पॅन्थर ही सामाजिक संघटना असून या संघटनेला क्रांतिकारी इतिहास आहे आणि या क्रांतिकारी संघटनेचे आम्ही कार्यकर्ते असल्याचे आम्हाला समाधान असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले आहे. तसेच अन्याय अत्याचाराला वाचा फोडून न्याय देण्यासाठी भारतीय दलित पॅन्थर ही कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी आपल्या भाषणात मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी डॉक्टर मुंजा मस्के, भारत मस्के, त्र्यंबक सोळंके, गोडबोले साहेब यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन परळी तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ सामाजिक नेते भागवतराव मुंडे यांनी व्यक्त केले आहे. RHTC news network, Parli.